नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Omkar Rajurkar आणि जी गाडी तुम्ही माझ्यासोबत पाहताय फ्रेममध्ये ती आहे टाटाची सिएरा. इंटरनेटवरचा सध्याचा सगळ्यात ट्रेंडिंग टॉपिक जो आहे तो आज माझ्यासोबत आहे आणि या गाडीचे इंटेरियरमध्ये, एक्सटेरियरमध्ये काय फीचर्स आहेत ते आजच्या या वॉक अराउंड व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. समोर जे व्हेरियंट तुम्ही पाहताय ते आहे accomplished plus, जे की डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये येतं आणि टॉप एंड व्हेरियंट हे आज माझ्यासोबत आहे. तर सुरुवात करूयात गाडीच्या चावीपासून. या प्रकारची काहीशी की आपल्याला कारमध्ये पाहायला मिळते. लॉकचं बटन आहे, बूट ओपनिंगचं बटन आहे. याला जर दाबाल तर गाडीचे जे हेडलॅम्प्स आहेत ते ऑन होतात काही वेळेसाठी, त्यानंतर ते ऑटोमॅटिकली बंद देखील होतात. त्यानंतर अनलॉक करण्याचं बटन देखील या ठिकाणी आपल्याला मिळून जातं. या प्रकारची काहीशी गाडीची जी फ्रंट डिझाईन आहे ती आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आणि अट्रॅक्टिव्ह ही जी सिएराची बॅजिंग आहे ती या ठिकाणी खूप खास दिसते. त्यानंतर टाटाचा लोगो इकडे देण्यात आलेला आहे. 360 डिग्री कॅमेराचा एक युनिट जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. 360 डिग्री कॅमेराचे टोटल 4 युनिट्स आपल्याला गाडीमध्ये मिळतात. एक हे आहे, दुसरा जो आहे तो रिअर साईडला कॅमेरा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तिसरा युनिट इकडे आहे आणि चौथा युनिट जो आहे तो ORVMवरती प्लेस केले गेलेला आहे. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर रेडिएटरसाठीचं जे व्हेंटिलेशन आहे ते आपल्याला मिळतं. पियानो ब्लॅक फिनिशमध्ये हे जे बंपर आहे, इकडे नंबर प्लेटसाठीची जागा ते देखील आपल्याला मिळून जातं. बंपरवरती हे जे 1 आणि 2 जे फ्रंट पार्किंग सेन्सर्स आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्या खाली देखील लोअर बंपरवरती रेडिएटरसाठीचं व्हेंटिलेशन आपल्याला पाहायला मिळतं. हे जर का पाहाल ना, हे आहे रडार, तुमचं जे फ्रंट रडार आहे. रिअर रडार देखील या कारमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या खाली जर का पाहाल तर सिल्वर मॅट फिनिशमध्ये हे जे लोअर बंपर आहे ते देखील आपल्याला मिळून जातं. त्यानंतर DRLs आपल्याला जे कनेक्टेड DRL आहेत ते या कारमध्ये मिळून जातात. त्यानंतर इकडे देखील तुम्ही पाहू शकता ग्लॉसी ब्लॅक फिनिशमध्ये हा एक पार्ट जो आहे प्लास्टिकचा तो देण्यात आलेला आहे. हेडलॅम्प जर का दाखवायचे झाले तर छोट्या साईजमध्ये हेडलॅम्प दिलेले आहेत, पण यांचा जो थ्रो आहे तो बूस्टर हेडलॅम्प याला म्हणलेला आहे, कारण 80+ जशी गाडी जाईल त्यावेळेला यांचा परफॉर्मन्स अजून वाढेल, अजून बूस्ट होईल असं टाटा मोटर्सचं सांगणं आहे. त्या खाली जर का पाहाल तर जी फॉगलॅम्पची प्लेसिंग आहे ती देखील या ठिकाणी केली गेलेली आहे. आता जाऊयात गाडीच्या साईडवरती आणि पाहूयात गाडीच्या साईडमध्ये आपल्याला काय काय मिळतं. साईड प्रोफाईल जो आहे मित्रांनो तो या प्रकारचा काहीसा आपल्याला गाडीचा जो आहे तो पाहायला मिळतो. ही जी डिझाईन लँग्वेज तुम्ही या ठिकाणी पाहताय ती जुन्या सिएराला मॅच करण्यासाठी दिली गेलेली आहे आणि गाडीचा जो व्हील बेस आहे तो आपल्याला 2730 mmचा मिळून जातो. स्टार्ट करूयात समोरच्या टायर्सपासनं. समोरचे जे टायर्स आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 225 55 R19 म्हणजे 19 इंचेसचे हे जे स्टील रिम्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या टायर्सची जी विड्थ आहे 225 mmची, जी की गाडीच्या हिशोबाने खूप चांगली आहे. त्यानंतर फ्रंटमध्ये आपल्याला जे डिस्क ब्रेक आहे ते मिळतं. त्यासोबत ही जी क्लॅडिंग तुम्ही पाहता ही आहे ग्लॉसी ब्लॅक फिनिशमध्ये. त्यानंतर सिएराची जी बॅजिंग आहे ती देखील आपल्याला फ्रंट को पॅसेंजर डोअरवरती पाहायला मिळते. जी साईड क्लॅडिंग आहे ती देखील पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचसोबत हे जे फ्लश डोअर हँडल्स आहेत ते देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. याला जर ओपन तुम्हाला करायचं असेल तर हे इकडून नाही जमणार, याला इकडून पुश करून तुम्हाला असं काढावं लागेल. त्यानंतर ORVM जर का दाखवायचे झाले तर यावरती तुम्हाला हा जो कॅमेरा आहे, मी जसं की सांगितलं होतं 360 डिग्री कॅमेराचा हा वाला एक युनिट. त्यानंतर जे टर्न इंडिकेटर्स आहेत ते देखील आपल्याला ORVMवरती मिळून जातात. जो ए पिलर आहे तो आपल्याला ब्लॅक फिनिशमध्ये मिळून जातो आणि ग्लॉसी ब्लॅक फिनिशमध्ये मिळून जातो. हा जो बी पिलर आहे खूप ब्रॉड आहे. मी जसं की आत्ताच सांगितलं, जुन्या सिएराला मॅच करण्यासाठी ही एवढी डिझाईन देण्यात आलेली आहे. जर जुन्या सिएरामध्ये पाहिलं ना तर हा पूर्ण जो पार्ट होता हा कर्व्ड ग्लासचा होता, पण कारण की सेफ्टी रिझन्ससाठी या गाडीमध्ये हा पूर्ण स्टीलवाला पार्ट आहे आणि त्याला कलर जे आहे ते ब्लॅक मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर हे देखील मागच्या डोअरवरती तुम्ही जे फ्लश डोअर हँडल्स आहेत ते या ठिकाणी पाहू शकता. फ्युल लीड तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 50 लिटर मला वाटतं फ्युल टँक कॅपॅसिटी आपल्याला या कारमध्ये मिळून जाते. या प्रकारचं काहीसं ॲलॉय व्हीलचं जे डिझाईन आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. ॲलॉय जर का म्हणाल स्पेसिफिक तर हा वाला जो पार्ट आहे हा वाला ॲलॉयचा आहे आणि हे जर का पाहाल ना हा प्लास्टिकवाला पार्ट आहे. तर सेम जे हॅरियर EVमध्ये तुम्हाला मिळतं सेम प्रकारचा जो ॲलॉय व्हील आहे तो आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळतो. रिअरमध्ये देखील तुम्हाला जे डिस्क ब्रेक आहे ते मिळून जातं. आणि त्यानंतर ही जर का पाहाल इकडे तर हे इन्सुलेशन जे आहे ते आपल्याला कारमध्ये पाहायला मिळतं. आणि हा वाला चेसीचा पार्ट आहे, सस्पेन्शन देखील या ठिकाणी दिसते. आता जाऊयात गाडीच्या रिअर साईडवरती आणि पाहूयात आपल्याला रिअरमध्ये काय काय मिळतं. तर या प्रकारचं मित्रांनो रिअर डिझाईन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. वरच्या बाजूला जो शार्क फिन अँटिना आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळून जातो. रिअर ग्लास काहीसा या प्रकारचा, डिफॉगर्स जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि जे वायपर आहे ते इकडे हिडन दिलेलं आहे. हे वायपर हिडन दिल्यामुळे हा जो एरिया आहे तो थोडासा खाली खाली नक्कीच वाटतो, पण तरी ठीक आहे. व्यवस्थित डिझाईन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर हे जर का पाहाल ना, कनेक्टेड LED जे टेल लॅम्प आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. टाटाचा लोगो आहे, पर सिएराची जी बॅजिंग आहे ती आपल्याला मिळून जाते. मागचं जे बंपर आहे ते टोटल पियानो ब्लॅक फिनिशमध्ये आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि जर रिअर पार्किंग सेन्सर्स विचाराल तर हे 1 आणि 2, फक्त 2 जे रिअर पार्किंग सेन्सर्स आहेत ते आपल्याला मिळून जातात. रिफ्लेक्टर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सेम समोर जसं होतं लोअर बंपर, या ठिकाणी देखील जे सिल्वर मॅट फिनिश आहे त्यामध्ये हे लोअर बंपर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. स्पेअर व्हील तुम्ही या ठिकाणी गाडीचा पाहू शकता.
रिअर कॅमेरा जो आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तर मित्रांनो हे सगळं काही होतं गाडीच्या एक्सटेरियरबद्दल. आता जाऊयात गाडीच्या इंटेरियरमध्ये आणि पाहूयात आपल्याला गाडीच्या आतमध्ये काय काय फीचर्स मिळतात. रिक्वेस्ट सेन्सर जे आहे ते आपल्याला फ्रंट डोअरवरती मिळून जातं. जे पॅसेंजर डोअर आहे त्यावरती पाहूयात आपल्याला पॅसेंजर डोअरवरती कुठलंही जे रिक्वेस्ट सेन्सर आहे ते देण्यात आलेलं नाही आहे. जसं मी डोअर ओपन केलं, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सीट जे आहे ते welcome फंक्शनसोबत आपल्याला पाहायला मिळते. ड्रायव्हर साईड डोअर जर का दाखवायचं झालं तर या प्रकारचा काहीसा ग्लास एरिया जो आहे तो आपल्याला मिळून जातो आणि ड्युअल टोन फिनिशमध्ये मिळतं. बेज कलर आहे आणि ब्लॅक कलर देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. चांगली गोष्ट, हा जो पडल लॅम्प आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणचं जर का प्लास्टिक पाहिलं तर ते थोडंसं असं म्हणजे हार्ड प्लास्टिकच आहे, पण एक सॉफ्टिश टच जो आहे तो आपल्याला यामध्ये पाहायला मिळतो. इकडे जर का पाहाल तर हे सगळं तुम्हाला सॉफ्ट टचमध्ये मिळून जाईल. ORVMचे कंट्रोल इलेक्ट्रॉनिकली ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. 4 पॉवर विंडोचे कंट्रोल्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. ड्रायव्हर साईड डोअर हँडल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि हे जे लॉक अनलॉक करण्यासाठीचं जे बटन आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला मिळून जातं. खालच्या बाजूला जर का पाहिलं तर साऊंड सिस्टीम या ठिकाणी मिळून जाते. खूप उत्तम अशी साऊंड सिस्टीम जी आहे ती आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळते. अम्ब्रेला होल्डर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अम्ब्रेलाचं चिन्ह, आणि जे बॉटल होल्डर्स आहेत ते आपल्याला 2 मिळून जातात. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर स्टार्ट स्टॉपचं जे बटन आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. AC vents आहेत आणि ही जी पाहताय ना ही ॲम्बियंट लाईटिंग आहे आणि त्याला आपण इथून चेंज देखील करू शकतो. आता हे जर का प्रेस केलं तर ब्लू आहे, त्यानंतर रेड आहे, 2-3 प्रकारचे कलर्स मला वाटतं यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर हा जो सीटचा थाय सपोर्ट आहे तो तुम्ही कमी जास्त देखील या ठिकाणी करू शकता. सीट व्हेंटिलेशनचं बटन इकडे आहे आणि 6 वे जी सीट ॲडजस्टमेंट आहे ती तुम्हाला मिळते. 6 वे कशी मी तुम्हाला सांगतो, ही 1, ही 2, ही 3 आणि ही 4, हे 5 आणि हे 6. तर 6 वे इलेक्ट्रिक सीट ॲडजस्टमेंट आपल्याला या कारमध्ये मिळून जाते. त्याचसोबत 3 प्रकारचे मेमरी फंक्शन आपल्याला या सीट ॲडजस्टमेंटमध्ये मिळतात. जर तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त लोक गाडी चालवत असतील आणि तुम्हाला प्रत्येकाला जर सीट वेगवेगळी ॲडजस्ट करावी लागत असेल तर त्यावेळेला तुम्ही तुमची ॲडजस्टमेंट 1, 2 आणि 3 अशा 3 मेमरीमध्ये जी आहे ती सेट करू शकता. म्हणजे तुम्ही जर गाडीमध्ये बसलात तर तुम्हाला 1 नंबर दाबायचा आहे, तुमची सीट जी आहे ती ऑटोमॅटिकली सेट होईल. जर त्यानंतर तुमचा छोटा भाऊ असेल, तो जर का गाडी चालवत असेल तर त्यावेळेला तो 2 नंबरला किंवा 3 नंबरला त्याच्या सीटची ॲडजस्टमेंट जी आहे ती सेट करू शकतो. म्हणजे तुम्हाला येऊन फक्त बटन दाबायचं आहे आणि सीट जी आहे ती ऑटोमॅटिकली ॲडजस्ट होऊन जाईल. या प्रकारचं जे स्टिअरिंग आहे ते आपल्याला लेदर रॅपिंगमध्ये मिळून जातं. टाटाचा जो लोगो आहे तुम्ही पाहू शकता. हे जे सगळे तुम्हाला दिसत आहेत ना, हे सगळं इल्युमिनेशन आहे. जर तुम्ही गाडी आता जसं की मी गाडी जर का बंद केली तर हे सगळं इल्युमिनेशन जाईल. पूर्ण टोटली ब्लॅक फिनिशमध्ये हे जे प्लास्टिक आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आता करूयात गाडीला चालू.
गाडीला नाही, मी फक्त जे इग्निशन आहे ते चालू केलेलं आहे. आणि या प्रकारचं सेम स्टेअरिंग तुम्हाला सफारीमध्ये, हॅरियरमध्ये देखील पाहायला मिळेल. टाटा कर्वमध्ये पण मला वाटतं सेम स्टेअरिंग आहे, जे की 4 स्पोक आहे. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे याला जे आहे ना, तुम्ही या प्रकारे, या प्रकारे किंवा या प्रकारे देखील होल्ड करू शकता तुमच्या सोयीनुसार. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आहेत 1, 2 आणि 3, टोटल 3 स्क्रीनचा जो सेटअप आहे तो आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. डॅशबोर्डचं प्लास्टिक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इकडे कुठेही सॉफ्ट टच तुम्हाला मिळणार नाही. सॉफ्ट टच जे आहे ते तुम्हाला या पोर्शनमध्ये, या पोर्शनमध्ये आणि या पोर्शनमध्ये देखील मिळून जाईल. स्टेअरिंगची जी ॲडजस्टमेंट आहे ती आपण चेक करूयात. तर टिल्ट आणि टेलिस्कोपिक दोन्ही प्रकारची ॲडजस्टमेंट तुम्हाला या स्टेअरिंगमध्ये जी आहे ती मिळून जाते. त्यानंतर राईट साईडला तुम्ही पाहू शकता हेडलाईट आणि फॉग लॅम्पचे जे कंट्रोल्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. लेफ्ट साईडचं जे टॉगल आहे ते तुम्ही वायपर कंट्रोल्स या ठिकाणी ॲडजस्ट करू शकता. ड्रायव्हरची MID जी आहे किंवा जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर ज्याला आपण म्हणतो, तर या प्रकारचं काहीसं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळे जे कंट्रोल्स आहेत त्याने तुम्ही MID control करू शकता आणि लेफ्ट साईडचे जे कंट्रोल्स आहेत त्याने तुम्ही ही जी स्क्रीन आहे ती कंट्रोल करू शकता. एवढंच नाही तर पॅसेंजरसाठी देखील ही स्क्रीन जी आहे ती टाटा मोटर्सने या ठिकाणी या कारमध्ये दिलेली आहे. आणि यामध्ये बरेचसे ॲप्लिकेशन्स आहेत, गेम्स तुम्ही खेळू शकता, त्यानंतर मूवीज देखील पाहू शकता. या प्रकारचे जे काही फंक्शन्स आहेत ते आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. सनवायझर जर का दाखवायचं झालं तर यामध्ये तुम्हाला इकडे व्हॅनिटी मिरर जो आहे तो मिळून जातो. हॅलोजन लॅम्प देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर हे देखील एक्सटेंड होतं. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे इकडे जर का पाहिलं ना तर हे देखील एक्सटेंड होतं, जो की हा पूर्ण एरिया जो आहे ना तो कव्हर करतो. आणि ह्याचं एक्सटेन्शन खूप महत्त्वाचं आहे. मागच्या ट्रिपवरती मला एका लक्षात आलं आहे. चांगल्या प्रकारचं सनवायझर. त्यानंतर सेंटर कॉन्सोलमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दोन हे जे LED lamps आहेत ते आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. सनरूफचं जे बटन आहे ते देखील आपल्याला मिळतं आणि सेगमेंटमध्येच मला वाटतं सगळ्यात जो लॉंग सनरूफ आहे तो आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. हा जो IRVM आहे ना हा थोडासा मोठा आहे आणि ऑटो डिमिंग फंक्शन जे आहे ते देखील तुम्हाला या IRVMमध्ये मिळून जातं. त्यानंतर सेंटर कॉन्सोलमध्ये जर का पाहाल तर एमर्जन्सी SOSचं जे बटन आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. को ड्रायव्हर साईडला देखील सेम फंक्शनसोबत हे जे सनवायझर आहे ते या ठिकाणी मिळून जातं. जो व्हॅनिटी मिरर आहे तो देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. ग्लो बॉक्स जर का दाखवायचा झाला या गाडीचा तर तो स्मूथ ओपनिंग फंक्शनसोबत जो आहे आणि ठीकठाक साईजचा ग्लो बॉक्स आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. त्यानंतर इकडे जर का दाखवायचं झालं तर AC वेंट्सची जी डिझाईन आहे ती काहीशी या प्रकारची आपल्याला पाहायला मिळते. रिव्हर्स कॅमेराची क्लॅरिटी तुम्ही पाहू शकता. मला खूप चांगली क्लॅरिटी जी आहे ती या कॅमेऱ्याची दिसते. त्याचसोबत जो 360 डिग्री कॅमेराचा व्ह्यू आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. AC वेंटच्या खाली जर का पाहाल तर हे जे फॅब्रिक टच आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सिल्वर मॅट फिनिशमध्ये एक लाईन देण्यात आलेली आहे. सगळे टचवाले जे कंट्रोल आहेत ते तुम्हाला या पॅनलवरती मिळून जातात. ACचं टेम्परेचर कमी जास्त करायचं असेल, ड्युअल झोन AC जो आहे तो आपल्याला यामध्ये मिळून जातो. फॅनची स्पीड कमी जास्त करायची असेल, rear defogger, front defogger, ventilation तुम्हाला बाहेरची हवा आतमध्ये पाहिजे. हे जे बटन पाहताय हे आहे एक्सप्रेस कूलिंगसाठी. ज्यावेळेला गाडी तुमची खूप जास्त गरम झालेली असते त्यावेळेला ते बटन दाबाल तर AC जे आहे ते फुल स्पीडवरती चालू होतो. AC on off करायचं असेल, ऑटो AC इकडे लावायचं असेल. त्यानंतर 360 डिग्री कॅमेरा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळून जातो. लॉक अनलॉकचं बटन इकडे आहे. ट्रॅक्शन कंट्रोल तुम्हाला इकडे मिळून जातं. हजार्ड लॅम्प इकडे आहे. त्यानंतर बरेचसे कंट्रोल्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. इकडे जर का पाहिलं तर एक 65 वॅटचं जे टाईप सीचं सॉकेट आहे ते आपल्याला इकडे दिलेलं आहे. इकडे देखील आपल्याला टाईप सी सॉकेट जे आहे ते मिळून जातं. मोबाईल ठेवण्यासाठीची जागा इकडे आहे. दोन कप होल्डर्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मॅन्युअल गिअर लिव्हर आहे आणि एक विशिष्ट गोष्ट म्हणजे हे जे लिव्हर आहे, रिव्हर्स गिअर तुम्ही पाहू शकता 6 गिअरच्या बाजूला आहे, नाही तर मॅक्झिमम कार्समध्ये फर्स्ट गिअर जे आहे त्याच्या बाजूला असतो. त्यानंतर मला वाटतं हे 1, हे 2 आणि 3 स्टेपमध्ये तुम्हाला हा जो आर्मरेस्ट आहे हा देखील स्लायडिंग जो आहे तो आपल्याला मिळून जातो. या खाली जर का पाहाल तर थोडीफार स्टोरेज स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. टॉप मॉडेलमध्ये इकडे तुम्हाला वायरलेस चार्जिंगचं जे ऑप्शन आहे ते मिळून जातं. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ऑटो होल्डचं जे बटन आहे ते देखील या कारमध्ये तुम्हाला देण्यात आलेलं आहे. अजून एक खास गोष्ट म्हणजे ही जी सीट आहे याचा जो थाय सपोर्ट आहे तो देखील तुम्ही एक्सटेंड करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो फुटरेस्टचा पॅडल आहे, डेड पॅडल ज्याला आपण म्हणतो, ते देखील आपल्याला या कारमध्ये जो आहे तो मिळून जातो. त्यानंतर इकडे जर का पाहिलं तर या पोर्शनमध्ये हे जे डिफॉगर आहे ते आपल्याला इकडे मिळून जातं. AC वेंटची जी डिझाईन आहे ती या प्रकारची काहीशी आहे. त्यानंतर स्टार्ट स्टॉपचं जे बटन आहे ते आपल्याला इकडे मिळून जातं. हे जे टेरेन मोड्स आहेत ती स्विच करण्यासाठीचं बटन तुम्ही इकडे पाहू शकता. इकडे जर का आता मी याला फिरवलं तर रफ मोड आहे, नॉर्मल आहे, वेट आहे. मला वाटतं 3 मोड्स जे आहेत टेरेन मोड्स ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. डिक्की जर ओपन करायची असेल तर ते जे बटन आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. समोरची जी सीट आहे ती माझ्या हाईटच्या हिशोबाने मी ॲडजस्ट करून घेतो, म्हणजे मागचा जो स्पेस आहे तो आपल्याला पाहता येईल. समोरचा स्पेस जर का दाखवायचा झाला तर हेडरूम जे आहे ते मला मोर दॅन सफिशियंट आहे, खूप पुष्कळ असं हेडरूम मला मिळते. त्यानंतर नीरूम तुम्ही पाहू शकता, लेगरूममध्ये सुद्धा कुठलीही कमी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आता जाऊयात गाडीच्या मागच्या बाजूला आणि पाहूयात गाडीच्या मागे आपल्याला काय काय मिळतं.
सेम फ्लश डोअर हँडल्स, ज्यामध्ये आपल्याला इल्युमिनेशन पाहायला मिळतं. ही जी साईन होती ना, ती गाडीची चाबी माझ्या खिशात आहे आणि गाडीची चाबी ज्या वेळेला गाडीच्या बाहेर येते त्यावेळेला असा हॉर्न देऊन गाडी तुम्हाला अलर्ट करते. त्यानंतर रिअर डोअर मी तुम्हाला दाखवतो. एवढा काहीसा जो ग्लास एरिया आहे गाडीचा तो आपल्याला या ठिकाणी दिसून जातो. ट्विटर्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ब्लॅक कलरमध्ये हे थोडंसं सॉफ्टिश प्लास्टिक आहे, जे की टच करण्यासाठी खूप चांगलं तुम्हाला वाटतं. त्यानंतर हे जे सनब्लाइंड कर्टन्स आहेत हे देखील तुम्हाला यामध्ये मिळून जातात. बेज कलरमध्ये खालचा ड्युअल टोन सेम जसं फ्रंट डोअर होतं त्याच प्रकारचं हे देखील डोअर आपल्याला मिळतं. हँडल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लॉक अनलॉक करण्याचं बटन इकडे आहे. पावर विंडोचे कंट्रोल्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. छोटा मोठा स्पेस, स्टोरेज स्पेस इकडे आहे. सॉफ्ट टचमध्ये हे जे हँडल आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सेम जो पडल लॅम्प आहे तो या ठिकाणी देखील तुम्हाला देण्यात आलेला आहे. स्पीकरसाठीची जागा, यामध्ये स्पीकर देखील आहेत. आणि इकडे जर का पाहिलं ना तर JBLची बॅजिंग जी आहे स्पीकर्सची ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दोन बॉटल होल्डर्स जे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी मिळतात आणि सेम हे जे अम्ब्रेला होल्डर आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जातं. त्यानंतर आता समोरची जी सीट आहे ती माझ्या हाईटच्या हिशोबाने मी ॲडजस्ट केली होती आणि त्यानुसार जर स्पेस तुम्हाला दाखवायचं झालं तर लेगरूम जो आहे तो मोर दॅन सफिशियंट आहे. खूप चांगला जो लेगरूम आहे तुम्हाला या कारमध्ये मिळतोय. नी रूम देखील तुम्ही पाहू शकता. आता ही जी सीट आहे ना, मी थोडी हा जो बॅकरेस्ट मागे आलेला आहे याला थोडंसं समोर देखील मी ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर सनरूफ जे आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मागच्या बाजूने काहीसं असं जे डॅशबोर्ड आहे गाडीचं ते आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर ही जी सीट आहे ही आपल्याला बॉस मोड आपल्याला या कारमध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे समोर जर कोणी बसलेलं नसेल तर या ठिकाणाहून देखील तुम्ही ही जी सीट आहे ना ती मागे किंवा पुढे करू शकता. रिअर AC vents या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याखाली जर का पाहाल तर अगेन दोन टाईप सीचे जे चार्जिंग सॉकेट्स आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत. मोबाईल होल्डर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. विशेष गोष्ट म्हणजे हा जो हंप आहे तो निग्लिजिबलच आहे, म्हणजे खूप कमी जो आहे ना तो हा हंप आहे. आणि या ठिकाणी जर थर्ड पॅसेंजरला या ठिकाणी बसायचं असेल तर तो खूप आरामात जो आहे ना तो या ठिकाणी बसू शकतो, त्याला कुठलाही त्रास होणार नाही. आणि सीट जर का पाहाल ना तर विड्थ गाडीची खूप चांगली आहे. एक्झॅक्ट फिगर्स मी तुम्हाला खाली स्क्रीनवरती टाकून देईल. 3 लोक आरामात या कारमध्ये बसू शकतात. आणि जर सनरूफ तुम्हाला दाखवायचं झालं तर मोर दॅन सफिशियंट, म्हणजे जवळपास अर्धी डिक्की ना हे कवर करतो. तर खूप मोठं असं जे पॅनोरॉमिक सनरूफ आहे ते आपल्याला या कारमध्ये मिळून जातं. ग्रॅब हँडल्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. हा देखील इकडे जो कॅबिन लॅम्प आहे तो आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. त्यानंतर सीटमध्ये जर का म्हणाल तर हे जे पॉकेट्स आहेत, दोन पॉकेट्स इकडे वेगळे आणि एक मोठं पॉकेट त्याच्या मागे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. तिन्ही जे ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहेत ते तुम्हाला या कारमध्ये मिळून जातात. आणि हे जे आर्मरेस्ट आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कुशनिंग याची खूप चांगली आहे आणि दोन जे कप होल्डर्स आहेत ते देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. त्यानंतर मला वाटत नाही काही राहिलेलं आहे या ठिकाणी दाखवण्यासाठीचं.
हां, अजून एक गोष्ट, तिन्ही पॅसेंजर्ससाठी जे 3 पॉईंट सीट बेल्ट्स आहेत ते देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जातात. इकडे चाइल्ड सीटसाठीची जी माउंटिंग आहे ती देखील आपल्याला या कारमध्ये मिळून जाते. या ज्या रिअर सीट्स आहेत त्या एक स्टेप रिक्लाईनमध्ये देखील होतात. याचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हँडल आहे, याला दाबून तुम्ही थोडंसं मागं गेलं तर एक स्टेप रिक्लाईन ह्या मागे होतात. ओव्हरऑल जर इंटेरियर दाखवायचं झालं गाडीचं तर ते खूप प्रीमियम इंटेरियर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आता जाऊयात मित्रांनो गाडीच्या डिक्कीमध्ये, पाहूयात कारच्या बूटमध्ये आपल्याला किती स्पेस मिळतो. गाडीचं जर बूट तुम्हाला ओपन करायचं असेल तर इकडे जे आहे ते तुम्हाला बटन देखील मिळतं. तुम्हाला फक्त बटन प्रेस करायचं आहे आणि टेलगेट जे आहे ते ऑटोमॅटिकली ओपन देखील होतं. हे जे पाहताय ना, हे वालं ते बटन आहे, तुम्हाला फक्त याला प्रेस करायचं आहे आणि बूट जे आहे ते ऑटोमॅटिकली अनलॅच होतं, म्हणजे उघडतं. आणि या बटनाला जर दाबाल तर बूट जे आहे ते ऑटोमॅटिकली क्लोज होऊन जातं. गाडीमध्ये जेस्चर कंट्रोलचं देखील फीचर मिळतं. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की फक्त गाडीच्या खालून पाय फिरवायचा आहे आणि गाडीचं जे बूट आहे ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी ओपन होऊन जातं. तर मित्रांनो, या प्रकारचा जो ह्यूज बूट स्पेस आहे तो आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळतो. 622 लिटरचा हा जो बूट स्पेस आहे तो आपल्याला या कारमध्ये मिळून जातो. रिअर पार्सल ट्रे देखील या कारमध्ये मिळतो आणि याला जर तुम्हाला हे नाही पाहिजे असेल तर या प्रकारे तुम्ही त्याला फोल्ड देखील करू शकता आणि हे इकडे पडत पण नाही, कारण याला इकडे लॉक जे आहेत ते दिलेले आहेत. त्यानंतर याच्या खाली जर का पाहाल तर स्पेअर व्हील जो आहे ना तो या मेटल शीटच्या खाली तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याला ओपन करायचं असेल तर या ठिकाणी हा जो स्क्रू आहे तो तुम्हाला दिलेला आहे. आणि इकडे जर का पाहिलं तर JBLचं जे सबवूफर आहे ते आपल्याला मिळून जातं. इकडे जे हुक तुम्ही पाहू शकता, छोटी मोठी 3 किलोपर्यंतची जी पिशवी आहे ती तुम्ही या ठिकाणी अडकू शकता. सेम तुम्हाला इकडे देखील दिलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला 12 वोल्टचं जे चार्जिंग सॉकेट आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. 3 kgची परत पिशवी, तुम्ही काही सामान असेल तर ते देखील या ठिकाणी अडकवू शकता. बूट लॅम्प तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो आणि स्पेअर टायरसाठीचं जे टूलकिट असते ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. तर या प्रकारचं काहीसं जे बूट स्पेस आहे ते आपल्याला मिळून जातं. डिक्की बंद करण्यासाठी या ठिकाणी हे हँडल देखील देण्यात आलेलं आहे, पण त्याची काही गरज नाही. फक्त तुम्हाला हे बटन दाबायचं आहे आणि गाडीची जी डिक्की आहे ती ऑटोमॅटिकली बंद होते. तर मित्रांनो, हेच सगळं होतं टाटा सिएराबद्दल. हा एक वॉक अराउंड व्हिडिओ होता. ड्राईव्ह रिव्ह्यू जो आहे तो काही दिवसांनी येईल. अपेक्षा करतो ही गाडी आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला गाडीविषयी काही प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील तर ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात एका अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.